मी एका छोट्या शहरामध्ये राहत होतो. काही दिवसापूर्वीच आमच्या शेजारी नवीन लग्न झालेलं जोडपं राहायला आलं होतं. त्या बाईचा नवरा एका बँकेमध्ये कामाला होता. त्या शेजारच्या बाईला मी वहिनी म्हणत असे. त्या दिसायला खूपच सुंदर आणि भारदार होत्या. मी नुकताच कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं, पण वहिनीला पाहिल्यापासून माझं कॉलेजला जाणं फार कमी झालं होतं. माझे आईबाबा सकाळीच कामाला निघून जायचे आणि मला म्हणायचे, आज तू कॉलेजला जपून जा बरं. पण त्यांना माहीतच नव्हतं मी बराच वेळा घरी राहाय राहतोय ते. शेजारच्या वहिनीकडे तिचा नवरा पाहिजे तसं लक्ष देत नव्हता. यामुळे नवीन लग्नानंतरही वहिनीच्या बऱ्याच इच्छा पूर्ण होत नसायच्या. वहिनीच्या वागण्यावरून ते मला स्पष्टपणे जाणवायचं. दुपारच्या वेळी गल्लीमध्ये कोणीच नसायचं. त्यावेळी वहिनीचे सारे लक्ष माझ्याकडेच असायचं. तिच्या अशा वागण्यामुळे माझं कोणत्याही कामात लक्षच लागत नव्हतं. वहिनी आपल्याकडे एवढं का लक्ष देत आहे हे जाणून घेण्यासाठी एक दिवस मी तिच्याकडे गेलो आणि म्हणालो, लग्नानंतर तुम्ही सारं लक्ष माझ्यासारख्या तरुण मुलाकडेच का देता? माझ्या या प्रश्नावर तिने मला न्याहाळून पाहिले आणि म्हणाली, तुषार, मला एखादा तरुण मुलगा दिसला की कोणास ठाऊक मला त्याच्याकडे सारखं पाहावंसं वाटतं. कारण माझा नवरा माझ्याशी पाहिजे तसा काही वागत नाही आणि माझी वेळोवेळी इच्छाही पूर्ण करत नाही. यामुळे तुझ्यासारखा तुझ्यासारखा तरुण मला खूपच आकर्षण वाटत आहे. म्हणून मी आजूबाजूला कोणी नसलं की तुझ्याकडेच पाहत राहते. वहिनीच्या बोलण्याचा अर्थ आता माझ्या लक्षात आला होता. तिला आपल्याकडून काय हवं आहे हे देखील मला समजलं होतं. पण त्या बाबतीत मी अजून स्वतःला लहान समजत होतो. आपल्याकडून वहिनीने अशी अपेक्षा व्यक्त केल्यावर मी तिच्याकडे दुर्लक्ष करू लागलो होतो. पण माझ्या अशा वागण्याचा तिला खूपच राग आला होता. तिला वाटायचं दुपारी घरी कोणीही नसतं, यामुळे मी तिच्याजवळ जावं आणि साऱ्या इच्छा पूर्ण कराव्यात. पण या बाबतीत मी खूप सावधगिरीने पावलं टाक उचलत होतो. मला वाटायचं चुकून आपण वहिनीकडे गेलो आणि अचानक शेजारचं कोणी आलं तर आपल्याला इथे राहणंही अवघड होईल. यामुळे मी बराच यामुळे मी बराच दिवसाकडे दिवसापासून तिच्याकडे दुर्लक्ष करत होतो. पण मला खूप सम समजलं समजायला लागल्यावर आपोआप मी तिच्याकडे आकर्षित होऊ लागलो होतो. यावेळी गल्लीत कोणी असलं तरी मला ते नसल्यासारखे वाटायचे. माझा बदललेला स्वभाव काहींच्या लक्षातही आला होता. एके दिवशी मी गल्लीत कोणी नसताना कॉलेजहून आलो, तेव्हा वहिनी माझी वाटच पाहत होत्या. यावेळी त्या एवढ्या आकर्षित वाटायच्या की ते सौंदर्य पाहतच राहावं असंच वाट वाटायचं.
दुपारचे जेवण झालं तेव्हा तिने मला बोलावलं आणि माझ्याकडे पाहत म्हणाली, तुला दिवसा भीती वाटत असेल तर तू संध्याकाळी ये. माझ्या नवऱ्याचं टेन्शन घेऊच नकोस. तो पिऊन येतो आणि एका कोपऱ्यात कुठेतरी पडतो. पुन्हा सकाळपर्यंत त्याला जागच येत नाही. तिची ती प्रचंड इच्छा जागृत झाली होती, कारण ती सुंदर असूनही नवरा कायम तिच्याकडे दुर्लक्ष करायचा. ती मला संध्याकाळी म्हणाली म्हणाली खरं, पण त्या वेळेला सगळ्या गल्लीतले लोक घरी अस यायचे, यामुळे त्यांची भीती मला होतीच. शिवाय माझे आईबाबाही त्यावेळेला घरी यायचे आणि त्यांच्यासमोर आपण काय सांगून वहिनीकडे यायचं हे मला काही सुचत नव्हतं. म्हणून दुपारी चान्स मिळाला तर बरं होईल असं माझं मन मला सांगत होतं. मी दुपारी जाण्यासाठी तयार झालो होतो खरा, पण त्यावेळी मुद्दाम आमच्या शेजारचा दुसराच मुलगा वहिनीकडे बराच वेळ पाहत बसायचा. त्याच्याकडे ती आकर्षित होऊ लागली होती, कारण काही करून तिला ते समाधान प्राप्त करून घ्यायचं होतं. आता माझ्या मनात इच्छा असतानाही शेजारच्या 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 मुलाची मला खूप अडचण आली होती. कधीकधी मला पाहिल्यावर तो लाजायचा आणि त्याला पाहिल्यावर मी लाजायचो. यामुळे वहिनीसाठी दोघे तयार झालो होतो, पण कोणालाच तिच्याकडे जाता येत नव्हतं. एक दिवस तो मुलगा अचानक गावाला निघून गेला तेव्हा मला खूप बरं वाटलं. मी निश्चय केला की आज संधी मिळाली तर सोडायचीच नाही. माझ्या मनात असं असताना शेजारच्या वहिनीने मला बोलावून घेतलं आणि तिच्या बिनकामाच्या नवऱ्याची स्टोरी सांगून मला त्यासाठी आकर्षित केलं होतं. मी तिच्यापेक्षा लहान होतो तरी त्या दिवशी त्या अजिबात ऐकत नव्हत्या. तिने त्या दिवशी दुपारच्या वेळेस माझ्याकडून तो लाभ घेतलाच आणि तिला माझी सवय होत गेली. खूप दिवस झाल्यावर मला खूप कंटाळा आला होता. मला आता त्या कामापासून सुटका करून घ्यायची होती. यामुळे मी आईबाबांना सांगून तालुक्याच्या ठिकाणी कॉलेज करण्यासाठी आलो होतो. पण सवय मोठी वाईट असते. रात्रंदिवस तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहायचा. पण काही दिवसांनी मी खूप कंट्रोल केलं आणि माझ्या घराकडे जाणं मी मुद्दाम टाळलं होतं. पण काही दिवसांनी त्याच्या माझ्या बाबांना त्या शेजारच्या मुलाने आमच्याविषयी सारं सांगून टाकलं होतं. तेव्हा माझ्या बाबांना खूप वाईट वाटलं होतं. पण काही दिवसांनी त्यांनाही वाटलं आपला मुलगा वयात आल्यामुळे त्याच्याकडून अशी चूक झाली असेल. यामुळे आता ते पूर्वीसारखे माझ्यासोबत वागू लागले होते. शेवटी दोन वर्षांनी वहिनीच्या नवऱ्याची दुसरीकडेच बदली झाली. तेव्हा ती दुसरीकडे राहण्यासाठी गेली. मी तिकडे नसल्या नसल्याने ती कुठे गेली हे मला नेमकं समजलंच नाही. फक्त तिच्या नवऱ्याची बदली झाली आहे एवढंच समजलं होतं. जेव्हा वहिनी तिथून निघून गेल्या तेव्हाच मी गावाकडे आलो आणि आता पूर्वीसारखंच पुन्हा वागू लागलो.